बुलढाणा शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांच्यासह सव्वीस महामानवांच्या स्मारकांच्या लोकार्पणाचा सोहळा या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडणार आहे. या सुवर्ण नेत्रदीपक व ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्याकरता तमाम महापुरुषांच्या अनुयायांना माझं विनम्र आव्हान आहे की आपण या कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद. महाराष्ट्रातील तमाम गोरगरीब सामान्य कुटुंबातील महिलांना दिलासा मिळावा म्हणून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रात लॉन्च केली आणि म्हणून मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाचं आयोजन संवाद मेळाव्याच्या माध्यमातून बुलढाण्यामध्ये आयोजित केलं. माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे की आपल्या लाडक्या भावरायाचे संवाद साधण्याकरता आपण बुलढाण्यामध्ये यावं ही विनंती.
बुलढाणा येथील संगम चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी व लोकार्पण सोहळा पार पडत आहे. या लोकार्पणासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. आपण या दृश्यांमध्ये बघू शकताय, ढोल ताशांच्या गजरात या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सोबतच आपण या ठिकाणी बघू शकताय, छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वरूढ पुतळा जो आहे तो या परिसरामध्ये असा सजवण्यात आलेला आहे आणि थोड्याच वेळात छत्रपती शिवाजी महाराज यांचा हा जो पुतळा आहे या पुतळ्याचं अनावरण केल्या जाणार आहे. बुलढाणा शहरामध्ये संपूर्ण महापुरुषां जवळपास सव्वीस महापुरुषांच्या पुतळ्यांचं अनावरण आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. आपण हा डो हा जो नयनरम्य सोहळा आहे हा याची देही याची डोळा या ठिकाणी पाहण्यासाठी बुलढाणेकरच नव्हे तर जिल्ह्याभरातून सर्व स्मारक प्रेमी या ठिकाणी जमा झालेले आहेत. आपण बघू शकताय, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व असंख्य नागरिक जे आहे हा सोहळा पाहण्यासाठी जमलेले आहेत. ही गर्दी या ठिकाणी पाहताय आपण. पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजितदादा पवार आज बुलढाणा शहरामध्ये दाखल होऊन त्यांच्या हस्ते जगातील सर्वात मोठं शिवस्मारक जे आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तो या ठिकाणी आपण बघू शकताय. या पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी आपण आलेले आहेत. आपण या ठिकाणी बघू शकताय की हे ही गर्दी आपण बघू शकताय. संगम चौकामध्ये हा अश्वरूढ पुतळा जो आहे त्याचा आज लोकार्पण सोहळा या ठिकाणी पार पडतो आहे. आपण पाहत असताना या ठिकाणी जे आहेत मुख्यमंत्री असतील व मंत्री महोदय असतील ते दाखल झालेले आहेत आणि हा थाटामाटात ढोल ताशांच्या गजरामध्ये हा सोहळा जो आहे पार पडत आहे. याची डोळा याची देही याची डोळा हा जो पूर्ण सोहळा आहे तो या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि आपण बघू शकताय की पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. यानंतर बुलढाणा शहरात जवळपास छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासह सव्वीस पुतळ्यांचं या ठिकाणी लोकार्पण सोहळा आज पार पडतो आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळ्याचं जे आहे लोकार्पण या ठिकाणी झालेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकताय, राज्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी आले होते, त्यांच्या हस्ते या सोहळ्याचं लोकार्पण सोहळा जो आहे तो पार पडलेला आहे. आणि यानंतर हे जे स्मारक आहे लोकांसाठी खुलं करण्यात आलेलं आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून या ठिकाणी या स्मारकाचं काम सुरू होतं. या या स्मारकासह जयस्तंभ चौक असेल, संगम चौक असेल, सोबतच तहसील चौक असेल, या विविध चौकांमध्ये विविध महापुरुषांच्या लोकार्पण सोहळा जो आहे आज पार पडतो आहे. जवळपास सव्वीस महापुरुषांचा लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. आपण बघू शकताय छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वरूढ पुतळा हा पूर्णपणे या ठिकाणी दिसत आहे. त्याचा नुकतंच आता मुख्यमंत्री यांच्या हस्ते लोकार्पण झालेलं आहे. आणि जयस्तंभ चौक येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता मासाहेब जिजाऊ आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मारकाचं देखील अनावरण केल्या जाणार आहे. सोबतच धर्मवीर संभाजी महाराज असतील यांचं स्मारक असेल तर संत गाडगेबाबा यांचं देखील स्मारक या बुलढाणा शहरामध्ये उभारण्यात आलेलं आहे. त्याच्याच बाजूला या ठिकाणी आपण पाहू शकता काय संत रोहिदास महाराज यांचं देखील स्मारक या बुलढाणा शहरामध्ये उभारण्यात आलेलं आहे. अशा विविध महापुरुषांच्या स्मारकाचं जे आहे आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते लोकार्पण पार पडत आहे. या सोहळ्याचं सोहळ्याला पाहण्यासाठी जिल्ह्याभरातील हजारो अनुयायी जे आहेत ते या बुलढाणा शहरातील संगम चौकात दाखल झालेले आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो पुतळा आहे, जगातला सर्वात मोठा पुतळा बुलढाणा शहरातील संगम चौक येथे, त्याचं आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा पार पडलेला आहे. त्यांच्यासोबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, त्याचबरोबर अजितदादा पवार देखील या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या हस्ते हा सोहळा पार पडलेला आहे. याची देही याची डोळा हा सोहळा पाहण्यासाठी हजारो नागरिक जे आहेत ते या ठिकाणी जमा झालेले आहेत. आपण बघू शकताय अशी एवढी मोठी जी गर्दी आहे ती या ठिकाणी झालेली आहे. जिल्हाभरातून लोक या ठिकाणी दाखल झालेले आहेत हा सोहळा पाहण्यासाठी. सोबतच हा जो सोहळा आहे, हा सोहळा झाल्यानंतर बुलढाणा शहरात जवळपास तब्बल सव्वीस पुतळ्यांचं अनावरण बुलढाणा शहरामध्ये पुन्हा अजून व्हायचं बाकी आहे. लाडकी बहीण योजनेचा हा जो कार्यक्रम आहे तो शासकीय कार्यक्रम आटोपल्यानंतर उर्वरित जे स्मारक आहेत त्या स्मारकाचं जे आहे या ठिकाणी लोकार्पण मुख्यमंत्री यांच्या हस्ते केल्या जाणार आहे. आपण बघू शकताय या ठिकाणी जे आहे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं जे आहे अनावरण झालेलं आहे आणि या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस व सोबतच अजितदादा पवार यांनी या ठिकाणी उपस्थिती लावून हा जो कार्यक्रम आहे त्या या लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम या ठिकाणी पार पाडलेला आहे. आपण बघू शकताय ही जी गर्दी आहे ही गर्दी सर्वात मोठी या ठिकाणी गर्दी झालेली आहे. हा, हा जो कार्यक्रम आहे नुकताच संपन्न झाला असून यानंतर लाडकी बहीण योजनेचा जो शासकीय कार्यक्रम आहे त्या शासकीय कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार हे त्या दिशेला निघालेले आहेत.
संपर्क करा.